तर कोल्हापूर जिल्ह्यातील कागलच्या राजकारणात मंत्री हसन मुश्रीफ आणि समरजित घाटगे एकत्र आले, पण यातील समरजित घाटगेंना सोशल मीडियाची चांगलीच धास्ती असल्याचं दिसून आलं. सोशल मीडियावर बदनामी सहन करणार नाही, सोशल मीडियावर आमचं बारीक लक्ष असल्याचं घाटगेंनी म्हटलंय. मंत्री हसन मुश्रीफ आणि घाटगे यांची संयुक्त पत्रकार बैठक झाल्यानंतर कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात त्यांनी याबाबतचं वक्तव्य केलं.
लईच खुनखुन असेल तर मला आणि साहेबांसमोर जे येऊन बोलायचे ते बोला. सोशल मीडियावर कुठल्याही चुकीचा अपप्रचार ना साहेब खपून घेणार ना मी खपून घेणार. तर हे कुरुक्षेत्र आहे. आम्ही सगळ्यांना समजवलंय, काही लोकांना अडचणी असतील तर आमच्याकडे या, त्याचा मार्ग साहेब आणि आम्ही आमच्या आमच्या वैयक्तिक पातळीवर आमच्या कार्यकर्त्यांचा काढू. पण जर या कुरुक्षेत्रामध्ये कोणी काही उलटं सुलटं करायचं असेल तर कुरुक्षेत्र आहे, तर कुरुक्षेत्रात जे करावं लागेल ते आम्हाला करावं लागेल.
Zee चोवीस तास.